आज आपण दीनदयाल सेवा प्रतिष्ठानचं काम जर बघितलं तर हे काम तेच अंत्योदयाचं काम चाललेलं आहे. आज आमच्या सामान्य शेतकऱ्याला जो त्या ठिकाणी आत्महत्येने ग्रसित झाला, अशा शेतकऱ्यांच्या एकीकडे आमच्या बहिणींना तर मदत करण्याचा प्रकल्प हातात घेतला, पण दीनदयाल प्रतिष्ठानच्या लक्षात आलं की जोपर्यंत आम्ही मुळाशी जात नाही तोपर्यंत या प्रश्नातनं आमची सुटका होत नाही. दीनदयालजींनी विचार काय मांडला होता? दीनदयालजींचा विचार जो मांडला होता तो हर खेत को पानी और हर हाथ को काम अशा प्रकारचा विचार त्यांनी मांडला होता. प्रत्येक शेतीला पाणी मिळालं पाहिजे, प्रत्येक हाताला काम मिळालं पाहिजे आणि हे करत असताना आपल्या नैसर्गिक शेतीवर कशा प्रकारे आपण एक शाश्वत अशा प्रकारचं शेती क्षेत्र तयार करू शकतो हा दीनदयालजींचा विचार होता. दुर्दैवाने गेल्या अनेक वर्षांमध्ये आपल्या शेतीच्या क्षेत्रामध्ये आपण इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या गोष्टी वापरायला लागलो, निविष्ठा वापरायला लागलो, रासायनिक खतं वापरायला लागलो, वेगवेगळ्या प्रकारचे हायब्रिड बियाणं आले. सुरुवातीच्या काळात त्याच्यामुळे आपलं उत्पादन वाढलं, पण हळूहळू आपल्या जमिनीची उर्वरक क्षमता ही पूर्णपणे समाप्त झाली आणि त्यातनं परिणाम असा झाला की दरवर्षी उत्पादन खर्च वाढत गेला, उत्पादकता मात्र तेवढीच राहिली आणि परिणाम असा झाला की शेती परवडणारी राहिली नाही, शेतीमध्ये अडचणी निर्माण झाल्या, शेतकरी हवालदिल झाला आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात शेती ही परवडणारी नाही, ती छोटी छोटी झाली, त्याचं होल्डिंग छोटं झालं आणि आमचा शेतकरी अडचणीत आला. आणि म्हणून याच्यावरची उपाययोजना काय, तर याच्यावरची उपाययोजना ही नैसर्गिक शेती आहे. उत्पादन खर्च कमी करणं, उत्पादकता वाढवणं आणि त्यातनं शेती फायद्याची करणं, याचं एक अतिशय उत्कृष्ट मॉडेल हे दीनदयाल सेवा प्रतिष्ठानने या ठिकाणी सुरू केलं, अनेकांना प्रशिक्षित केलं. आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये आपण कॅश क्रॉपवर गेल्यामुळे हळूहळू आपलं गोधन संपलं. आपलं गोधन संपल्यामुळे नैसर्गिक जी काही आपण खतं तयार करायचो त्याची आपली क्षमता संपली. ती सगळी क्षमता परत आणत या ठिकाणी Jeevamrut असेल किंवा तत्सम अशा प्रकारची मिश्रणं तयार करून आपल्या जमिनीची जी उर्वरा आहे, जी क्षमता आहे, ती क्षमता वाढवायची. त्यातनं आपल्यावर जो काही त्या ठिकाणी कीटकनाशकांचा खर्च आहे तोही कमी करायचा, खतांचा खर्च आहे तोही कमी करायचा आणि आपली उत्पादकता वाढवायची. हे एक अतिशय चांगलं पंडित दीनदयालजींच्या स्वप्नामध्ये ज्या प्रकारची शेती होती तशा प्रकारचं मॉडेल हे आमच्या सेवा प्रतिष्ठानने तयार केलं.